मुंबईकरांच्या रोजच्या प्रवासात BESTच्या लाडक्या ठेकेदाराचे पराक्रम. Mumbai च्या रस्त्यावर बिनधास्तपणे न दुरुस्त बस चालवल्या जात असून होणाऱ्या अपघातांना जबाबदार कोण, हा प्रश्न BEST प्रशासन व Maharashtra सरकारकडून अजूनही अनुत्तरित आहे. Mumbai त पुन्हा एकदा BEST wet lease Mateshwari urban transport solution private limited बसच्या तांत्रिक बिघाडामुळे अपघात झाल्याने प्रवाशांची सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आज सकाळी साधारण 6:45 मजास आगारातील 451 मार्गावरील बस क्रमांक 11 पांते सिल्वर पपिंग सिग्नलजवळ टेम्पोला धडकली. अपघात इतका जोरात झाला की बसमधील दोन आणि टेम्पोमधील पाच प्रवासी जखमी झाले. यापैकी दोघांना तात्काळ वीर सावरकर रुग्णालय, मुलुंड पूर्व येथे दाखल करण्यात आले असून उर्वरित जखमीवर प्राथमिक उपचारानंतर सोडण्यात आले आहे. अपघाताची नोंद नवघर पोलीस ठाण्यात झाली असून टेम्पो चालकाच्या जबानीवरून बस चालक संतोष पाटील यांच्या विरोधात भारतीय दंडसंहितेच्या कलम 125, 125A, 125B, 132 तसेच मोटार वाहन कायद्याच्या कलम 180 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूत्रांकडून कळले की ड्रायव्हरची काही चूक नसून बस साधारणपणे 50 कमी प्रति तास या वेगाने चालत होती. सकाळी सिग्नल बंद असल्याने बस सिग्नल पुढे जात असताना अचानक टेम्पो पुढे आल्याने ड्रायव्हरने ब्रेक लावले असता ब्रेक टाइमवर न लागल्याने तरी ठेकेदाराने सर्व आरोप हा ड्रायव्हरवर टाकून पुन्हा एकदा आपली प्रतिमा स्वच्छ केली आहे. SP Radhika best wet lease operator कडून चालविल्या जाण्या ऐनदुरुस्त बसच्या देखभालीतील निष्काळजीपणाचे आणखी एक उदाहरण ठरले असून तांत्रिक दोष आणि अपघाताच्या घटना वाढली असून Mumbai मधील प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जात असून दुसरीकडे BEST प्रशासनच्या हे परप्रांतीय ठेकेदारावर असलेले प्रेम पुन्हा एकदा निदर्शनात आले आहे.